नमस्कार सगळ्यांना. पितृपक्षाची अमावस्या आहे, शेवटची अमावस्या. आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. मोबाईल पण नाही. तर ही पंती घेतली आणि त्याच्यात आपल्याला वात करायची. वात आपल्याला लांबच करायची आहे, गोल फुलवात नाही चालत. तुम्ही अशी फुलवात करणार असेल, दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेला दिवा लावताना अशी फुलवात करू नये, फुलवात लागतच नाही पितरांच्या दिव्यासाठी. आपण तुम्ही आता संध्याकाळी कणकेचा सुद्धा दिवा करू शकतात. त्या कणकेच्या पिठामध्ये मीठ टाकू नये आणि त्यात फक्त लांब वात करायची. अशी एक झाली, अजून एक लावते. दोन वात लावायचे. पितृपक्षाच्या दिव्यासाठी फुलवात लावू नका, अशी फुलवात नाही लावायची. आपल्याला असल्या दोन वाती लावायच्या आहेत लांब लांब. आता हा दिवा पण दक्षिण दिशेने लावायचा आहे. संध्याकाळ झालेली आहे, दिवा लावायचा आहे. मी दिवा बनवलेला आहे. हा असा दिवा आपण दक्षिण दिशेला लावायचा आहे. आजची शेवटची अमावस्या आहे, पितृपक्षातील शेवटचा दिवस आहे आज. तुम्ही तसं तर हा पंधरा दिवस हा उपाय करायला पाहिजे होता, पण जर तुमच्याने राहून गेला असेल, शेवट असेल, आजचा शेवटचा दिवस आहे, आजचा दिवस सोडू नका. आज तुम्हाला असा दिवा तयार करायचा आहे. कणकेचा दिवा करू शकता तुम्ही. दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून दिवा लावायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये मी तेल टाकते. तुमच्याकडे जे तेल असेल ते टाका. सरसोचं तेल असेल, मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम. तुम्ही फुलवात करू नका. मी अजून सांगते, पितरांच्या दिव्यासाठी अशी फुलवात चालत नाही, फुलवात लावायची नाही. फक्त पितरांच्या दिव्यासाठी अशी लांबवात करायची, फक्त लांबवात चालते. मी आता फक्त दोन मिनिटात याच्यात तेल टाकते, एक मिनिट.
या दिव्यामध्ये वात लावलेली आहे. आता मी तेल टाकते आणि दिवा प्रज्वलित करते. दिवा हा मी आता धूप लावून प्रज्वलित करते. बघा, तुम्ही पितृपक्षामध्ये असे धूप लावू शकतात कपवाले. ह्याच्यामध्ये लोभान सगळं सगळं असतं. यामुळे घरातली नकारात्मकता दूर होते आणि या धुपामुळे घरातले वाईट जे स्पंदने असतात, जे विचार असतात ते हळूहळू कमी व्हायला मदत होते. या प्रकारचे लोबानवाली धूप आणायची. हा कप आपला साधा आहे, याच्यात गाईचा कपसुद्धा भेटतो, गाईच्या शेणाचा, तो पण तुम्ही वापरू शकता. एक मिनिट, गाईच्या शेणाचा कप दाखवतो. हे बघा, गाईच्या शेणाचा कप. मी आता ओपन करून दाखवते तुम्हाला दोन मिनिट. दिसतंय, हा प्युअर गाईच्या शेणाचा कप आहे. या प्रकारचे तुम्ही धूप लावू शकता घरामध्ये. अतिशय पवित्र वातावरण होतं या धूपमुळे. घरातील नकारात्मकता चालली जाते, वाईट विचार असतील ते वाईट विचार हळूहळू कमी होण्यास मदत होते. घरामध्ये अशी धूप संध्याकाळच्या टायमाला लावायची. अमावस्या असेल तर आवर्जून या प्रकारची धूप लावायची आहे. यात लोभान असतं, गुगुळ असतं, सर्व प्रकारचे जे आपल्याला हवनात लागतात ना त्या प्रकारची सगळी सामग्री याच्यामध्ये भरलेली असते. त्यामुळे आपल्या हवन केल्यानंतर आपल्या घरात कसं पवित्र बरेच व्हरायटी मिळून जातील. ही गोमय आहे, प्युअर गोमय गाईच्या शेणापासून बनलेली. आपण जी गौरी बनवतो ना, गौरीवरती आपण हे टाकतो घरातले नकारात्मकता दूर होण्यासाठी, त्या प्रकारचं लोबान, कापूर, गुगुळ यासारख्या इथं औषधी भरलेल्या असतात. यामुळे खूप चांगलं वातावरण तयार होतं. मी म्हणेल तुम्ही एक वेळा आणून बघा हे. मी आता पेटवून देते, दिवा पण पेटवते याच्यासाठी. दिवा पेटवून आते मी.
हे बघा, या प्रकारे मी दिवा पेटवून आणलेला. आपण आता हा दक्षिण दिशेला लावला. चला, हवा भरपूर आहे. याची ज्योत इकडे करायची. ही आमच्या घराची दक्षिण दिशा आहे. या दिशेला दिवा लावून पितरांचे पाय पडायचे. मला दिवा भिजला, मी परत लावते. मोबाईल पकड. मोबाईल दिवा परत पेटवलाय.
हा आपण घराच्या दक्षिण दिशेला ठेवलेला आहे. हे गोमय गोमयवाले आहे. एक मिनटं मी दाखवते प्राईस. नाईंटी रुपीजला आहे. बारा कप मिळतात नाईंटी रुपीजला. आणि हे जे लोबानवाले धूप दाखवले मी, हे ब्लॅक, यातले बघा मी बरेच यूज केलेले, एक दोन तीन चार यूज केलेले आहेत. आणि यातले पण मी एक दोन यूज केलेले आहेत. ते आहेत लोबानवाले. प्राईस कुठे याची? एक मिनिट, फक्त एकच मिनिट. हां, भेटले भेटले भेटले. याची प्राईस आहे बारा कप ऐंशी रुपयाला आहेत. खूप स्वस्त पडतात, इतकं काही महाग नाही आहे. आणि आपल्याला अशा दिवशी शनिवार वगैरे असं काही असलं, वार असला किंवा अमावस्या असली, पौर्णिमा असली, त्यावेळेस जरी लावले तरी चालते. कारण कसं आहे ना, आपण अगरबत्ती लावू नये असं म्हणतात. अगरबत्तीमध्ये बांबू असतो आणि ते लावत नाहीत सहसा. तुम्ही धूप आणा, धूप लावू शकतात. माझ्याकडे बघा अजून एक धूप आहे, मी अगरबत्ती लावत नाही. मंथन धूप, ही पण लोबानवाली आहे, लोबान धूप. यामध्ये इतक्या स्टिक्स असतात की विचारू नका. हे ही एक पूर्ण खूप वेळ चालते. ही त्याच्या खाली अजून तेवढ्याच आहे. एक दोन तीन चार आणि इथली मी यूज केली पाचवी. एक दोन तीन चार पाच, हे पाच, हे दहाचं पॅकेट आहे. याच्यात अजून आहे. हे बघा, हे बघा पाच, एक दोन तीन चार पाच आणि इकडं खाली पण पाच, तेवढेच आहे. आणि याची प्राईस बघू शकता तुम्ही. प्राईस फक्त फक्त आणि फक्त थर्टी रुपीज. हे बघा थर्टी रुपीज. तुम्हाला अगरबत्तीचा पुडा घ्यायला जाल तुम्ही, माझ्याकडे आता सध्या नाही तुम्हाला दाखवलं असता, अगरबत्ती मी यूजच करत नाही. अगरबत्तीचा पुडा तुम्ही जर वापरणार तुम्हाला पन्नास साठच्या दरात मिळतो. जास्त काही घेतलं तुम्ही भारीवाला तर अजून महाग मिळतो. पण ही जी धूप असते ना, लोभान धूप, धूप ही अगदी स्वस्त पडते, तीस रुपयात असतात, बऱ्याच वड्या मिळतात. ही बघा एक वडी, दोन हे चिपकलेले आहेत. हे बघा ही चिपकलेली वडी आहे.
आणि हे लोबान धूप वापरणं खूप चांगलं आहे. याच्यात सगळे सामुग्री असतात जे हवनात यूज करतात आणि कापूरही असतो. खूप छान पेटता हा धूप. मी तुम्हाला एक पेटवून दाखवला असता. आणि आणि हे गोमय कप मी पौर्णिमा, अमावस्या, शनिवार असे काही वार असले ना त्यावेळेस मी हे सगळे कप वापरते. आणि हे गोमय कप, हे गोमय यातला वापर करायचा तुम्ही. हे कप अतिशय चांगले असतात. आणि कापूर शनिवारी किंवा डेली डेली जरी तुम्ही कापूर यूज केला ना तरी चालतो. कापूर यूज करा. सकाळी सगळ्या घरामध्ये पेटवा, पेटवून सगळ्या घरामध्ये धूर करा त्याचा. असे कप वापरा. कप पण सगळ्या घरामध्ये फिरवून सगळ्या घरामध्ये फिरवून आणा. यामुळे घराची नकारात्मकता जाते. घरात प्रसन्न वातावरण राहतं, खूप प्रसन्न वातावरण राहतं. मी एक पेटवून दाखवते. हा मी हा वाला धूप ना तुम्हाला पेटवून दाखवते आणि याचा किती धूर होतो ते पण दाखवते. अतिशय छान धूप आहे. हे कपवाले तर अतिशय छान आहेत. आजची अमावस्या आहेत, आज मी हा पेटवणार आहे. याचा धूर इतका छान होतो, असं वाटतं घरामध्ये हवन केलेलं आहे. इतकं प्रसन्न वातावरण राहतं. एकदाचा हा पेटला ना खूप छान पेटतो. याच्यासोबत एक स्टँड मिळतं, त्या स्टँडवरती लावायचा. एक मिनिट, त्याच्या असं स्टँड मिळतं. हे बघा, खूप छान धूप आहे. त्याचा मी तुम्हाला सांगू नाही शकत, याचा वास इतका सुंदर आहे, इतका सुंदर की विचारू नका. तुम्ही स्मेल घेऊन बघा, एकदा घरात आणा, पेटवल्यानंतर वापरा, खूप छान आहे आणि खिशाला परवडणारा पण आहे. ऐंशी ऐंशी रुपयाला आहेत. आपल्याला फक्त अमावस्या, पौर्णिमा, शनिवार अशा चांगल्या तिथींना वापरा. नवरात्र चालू होणार आहे उद्यापासून. नवरात्रात तुम्ही डेली लावा हा धूप. घरात खूप प्रसन्न वातावरण होतं. बघ, खूप खूप छान धूर बनतोय बघा. आज आता आपण आपण दिवा लावलेला आहे दक्षिण दिशेला आणि सकाळचा जो उपाय होता तो तांदूळाचा उंबरठ्याच्या बाजूला तो पण केलेला आहे. त्या ता तांदूळाच्या एका दाण्याचा जो आपण माठाजवळ जाऊन स्वधा स्वधा असं पाच वेळेस म्हणायचं आहे, तो पण उपाय झालेला आहे. सकाळी आघाडी टाकलेली आहे पितरांच्या नावाने, ते पण झालेलं आहे.
उद्यापासून नवरात्र चालू होते. नवरात्राचे पण मी उपाय टाकलेले आहेत, ते पण जाऊन बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओवरती. कोणाला काही प्रश्न वगैरे असेल तर विचारू शकता. हे बघा, हे असे धूप वापरायचे, अगरबत्ती नाही वापरायचे. अगरबत्ती वापरत असाल तर तुम्ही बंद करा आतापासून. असले धूप घेऊन या. तीस तीस रुपयाला हे पूर्ण जे आहे पूर्ण सेट हा तीस रुपयाला आहे. खूप छान पेटतो, खूप वेळ चालतो. अगरबत्ती जितका वेळ चालत असेल त्यापेक्षाही जास्त चालेल हा. आणि हा पूर्ण वळी अशी लावताना तिला इथून तोडून घ्यायची. एक मिनिट. ही अशी जाडी मोठी येते ना, मग आपण तिला ना अशी थोडीशी रब करून घ्यायची जमिनीवरती, असं करून घ्यायचं. म्हणजे तिचं टोक जे असतं ना हे निमुळतं करून घ्यायचं, खूप निमुळतं करायचं, म्हणजे ती इतकी छान पेटते ना विचारू नका. खूप दिवस चालते ही धूप. अगरबत्तीपेक्षा स्वस्त पडते, फक्त तीस रुपयाला पडते. तीस रुपयाला वीस वड्या असतात त्या. मी आता ही आणलेली लोभानवाली धूप, फक्त तीस रुपये. म्हणजे मी हा काही याचा व्हिडिओ नाही आहे, ते म्हणतात ना स्पॉन्सरशिपचा, तो वाला व्हिडिओ नाही आहे. मी जे स्वतः घरामध्ये वापरते मी ते दाखवलेलं आहे. हा लोबानवाला धूप वापरते. ही एक कप आणलेले आहेत सामग्रीचे. हा एक गोमयचा आणलेला आहे. जे मी घरात वापरते मी तेच दाखवलेलं आहे. मी स्पॉन्सरशिप नाही केलेली आहे. हा बघा, तुम्हाला पेटवून दाखवला मी आता लाईव्ह. अतिशय छान पेटतो, घरात इतका सुगंध येतो याचा, असं वाटतं की असं वाटतं की हवन केल्यासारखं. अतिशय छान पवित्र वातावरण तयार होतं हा धूप लावल्यानंतर, हा कप लावल्यानंतर. आणि आता नवरात्राचे दिवस चालू आहे, तर या दिवसांमध्ये तुम्ही हे कप नक्की लावा. यामुळे नकारात्मकता जाते, घरात प्रसन्न वातावरण राहतं, अतिशय चांगलं वातावरण राहतं.
कितीला आहे? तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, हे खूप महाग नाही आहे. मी स्पॉन्सर नाही करत आहे, फक्त मी जे वापरलं ते दाखवते. फक्त तीस रुपयाला पॅकेट आहे हे. त्याच्यामध्ये वीस पंचवीस कप मिळतात. आणि हे हे ऐंशी रुपयाला आहे लोभानवाला, आणि हा खालचा गोमाईवाला नव्वद रुपयाला. अतिशय सोपा आहे. मी दक्षिण दिशेला आता दिवा लावलेला आहे. दिवा विझला, वारा खूप चालू आहे ना, दिवा विझला. आणि मी तो हा पण दाखवतो उपाय, सकाळी रास तांदूळ पेटवण्याचा. हे बघा, सकाळी तांदूळ ठेवलेले वाटीमध्ये, पितृपक्षाचा उपाय होता आणि त्याचा कापूर ठेवलेला कापूर ठेवलेला आणि हा कापूर मी आता संध्याकाळी सूर्यास्तानंतर पेटवलेला आहे. हे तांदूळ असेच रात्रभर बाहेर राहू द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना हे टाकायचे. अतिशय बघा किती छान, किती सुंदर धूर निघतोय. चला, मी महादेवाच्या मंदिरात जाते आता, लाईव्ह बंद.